आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं अमरावती येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्था प्रबोधिनी येथे 314 शिक्षकांना नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासंदर्भात जिल्हा पातळीवर प्रशिक्षण दिलं जात आहे. प्रशिक्षणानंतर हे शिक्षक प्रशिक्षक म्हणून तालुका स्तरावरील शिक्षकांना नव्या शैक्षणिक धोरणासंदर्भात धडे देतील.
जे प्रशिक्षण सुरू आहे हे शिक्षक क्षमता विकास प्रशिक्षण सुरू आहे. हे प्रशिक्षण एकूण 5 दिवसाचं सुरू आहे. प्रथम हे प्रशिक्षण राज्यस्तरावर झालं, आता हे जिल्हास्तरावर सुरू आहे आणि यानंतर तालुका स्तरावर हे प्रशिक्षण सुरू राहणार आहे. ज्या तज्ज्ञांनी राज्यस्तरावर हे प्रशिक्षण घेतलं ते आता जिल्हास्तरावर देत आहे. जिल्हास्तरावर एकूण 314 तज्ज्ञ तयार करणार आहे. हे तज्ज्ञ तालुक्यावर प्रशिक्षण देणार आहे आणि तालुक्यावर एकूण 13,665 शिक्षकांना प्रशिक्षण देणार आहे. आता या प्रशिक्षणामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश की जे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की शिक्षकांना 50 तासिकेचं प्रशिक्षण देण्यात यावं, त्याला अनुसरून हे प्रशिक्षण देण्यात येत आहे. आणि प्रशिक्षणामध्ये नवीन ज्या बाबी अंतर्भूत आहे त्यामध्ये राज्य अभ्यासक्रम आराखडा आहे, त्यानंतर त्यामध्ये पायाभूत स्तर, त्यानंतर राज्य अभ्यासक्रम आराखडा, शालेय शिक्षण स्तर अशा प्रकारचा या दोन भागाचा समावेश केलेला आहे. त्याचबरोबर HPC holistic progress card याचा समावेश केलेला आहे. आणि जे आपल्या राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती आणि विद्यार्थ्याची सर्जनशीलता, विचार प्रक्रियेला चालना ह्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यामध्ये कशा दिसतील आणि अध्ययन अध्यापनाचं कार्य, मूल्यांकनाचं कार्य क्षमतेवर आधारित, अध्ययन निष्पत्तीवर आधारित कशा प्रकारे चालेल ह्या गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टीचा अंतर्भाव या प्रशिक्षणामध्ये केल्या जात आहे. हे सर्व प्रशिक्षण दिल्यानंतर ज्याप्रमाणे प्रशिक्षणामध्ये ज्या काही बाबी सांगितल्या जाईल, जे काही शिकवलं जाईल तो बदल वर्गामध्ये दिसावा, शाळामध्ये दिसावा अशा प्रकारची शासनाची अपेक्षा आहे. आणि एकंदर पूर्ण आपला भावी नागरिक, हा देशाचा नागरिक हा सर्जनशील, विचार प्रक्रियेला चालना देणारा, नाविन्यपूर्ण काहीतरी करणारा, त्याच्या हातून नाविन्यपूर्ण काम व्हायला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा ह्या अभ्यासक्रमामधून केली.
ही जी रचना आहे अभ्यासक्रम आराखड्याची, या रचनेमध्ये पहिल्यांदा 34 वर्षानंतर जे धोरण आखण्यात आलेले आहे यामध्ये या राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पायाभूत स्तर म्हणजेच वय वर्ष 3 ते 8 या गटाचा पहिल्यांदाच समावेश करण्यात आला आहे. याकरिता की हा जो वयोगट आहे या वयोगटाचा विकास या वयामध्ये अतिशय वेगाने होत असतो आणि या वयात मेंदूचा विकास कशा कशा प्रकारे होत असतो याचा प्रामुख्याने यामध्ये विचार केलेले आहे. आणि विकास क्षेत्रामध्ये पंचकोश याच्याशी हा समन्वय साधलेला आहे. पंचकोश म्हणजेच प्राणमय कोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. म्हणजे विकासाचे जी पाचही क्षेत्र आहे, बौद्धिक स्तर, मानसिक स्तर, ऊर्जा शक्ती आणि शारीरिक विकास याशी हे क्षेत्र कनेक्ट केले आहे. आणि मेंदूशास्त्राचा अभ्यासाचा आधार या पायाभूत स्तराकरिता पहिल्यांदाच घेतलेला आहे आणि पहिल्यांदाच हा विचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे या आराखड्याचं मुख्य वैशिष्ट्य.
3 दिवसापासून प्रबोधिनी इथे जे आमचं ट्रेनिंग सुरू आहे, याच्यामध्ये आधीची शिक्षण पद्धती आणि आताची शिक्षण पद्धती, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा मूल्यमापनाचा जो काही बदल झालेला आहे NEP नुसार, राष्ट्रीय शिक्षण धोरण याच्यामध्ये, तर सुरुवातीला जो काही आपण परीक्षा पद्धती त्याच्यावर जास्त भर होता, त्याच्यापेक्षा आता जे त्याच्या 360 अंशाचा जो त्याचा विकास व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी जे ध्येय ठरवून दिलेले आहे आणि त्याच्यात त्या ध्येय आपल्याला अचीव करायसाठी जे काही आपण त्याच्यामध्ये क्षमता निर्माण करायच्या आहेत, त्या क्षमता निर्माण करायसाठी आम्ही इथे 3 दिवसापासून ट्रेनिंग घेत आहे.
विद्यार्थी हा सर्जनशील व्हावा, त्याचा सर्वांगीण विकास व्हावा, हाच शिक्षकांच्या ह्या प्रशिक्षणामागचा उद्देश. Shashank Laware, ETV Bharat, Amravati.